नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव TV 7 news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. महाराष्ट्र राज्य क्रीडा शिक्षक महासंघाच्या वतीने विविध पुरस्काराचा वितरण सोहळा संपन्न. सोलापूर जिल्हा क्रीडा महासंघाच्या वतीने सोलापूर जिल्ह्यातील नामवंत, गुणवंत व कलावंत क्रीडा शिक्षकांचा आदर्श क्रीडा शिक्षक व क्रीडारत्न पुरस्कार वितरण सोहळा कमलापूर येथील सिंहगड कॅम्पसमध्ये मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. यावेळी TV 7 न्यूजशी बोलताना कार्यक्रमाचे संयोजक भारत इंगोले सर म्हणाले,
भारत इंगवले, क्रीडा शिक्षक महासंघाचा सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष. आज सोलापूर जिल्हा क्रीडा शिक्षक महासंघाच्या वतीने जिल्हास्तरीय क्रीडा शिक्षक, आदर्श क्रीडा शिक्षक व क्रीडारत्न पुरस्काराचा कार्यक्रम सांगोला तालुक्यामध्ये सिंहगड कॅम्पस संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी मान्यवर माननीय राज्याध्यक्ष कोतकर सर तसेच कॅम्पसचे प्रमुख नवले सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राज्यातील पुढील महिन्यामध्ये होणाऱ्या अधिवेशनाच्या संदर्भात व शिक्षकांना प्रेरणा देण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे.
तसेच महाराष्ट्र राज्य क्रीडा शिक्षक महासंघाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष राजेंद्र कोतकर TV 7 न्यूजशी बोलताना म्हणाले,
सांगोला या शहरामध्ये सिंहगड इन्स्टिट्यूट या ठिकाणी होत असलेला जिल्हास्तरीय आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार व क्रीडारत्न पुरस्काराच्या निमित्तानं या सोलापूर शहरातील सर्व पुरस्कार विजेते, सोलापूर जिल्ह्यातील सर्व पुरस्कार विजेते आणि आयोजकांना मी मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो, कारण की या ठिकाणी आज हा जो कार्यक्रम होत आहे हा कार्यक्रम निश्चितच क्रीडा क्षेत्राची उंची वाढवणारा कार्यक्रम ठरणार आहे. आज शाळेचा आत्मा असणारा हा आमचा क्रीडा शिक्षक की जो संपूर्ण शाळेची धुरा सांभाळतो, पण समाजाकडनं आणि शासनाकडनं त्याची आज उपेक्षा होत आहे, हे कुठंतरी दूर करण्याच्या उद्देशानं आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य क्रीडा शिक्षक महासंघ आणि आज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं हा या ठिकाणी छानसा असा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या सर्व पुरस्कार्थींना मी शुभेच्छा देतो आणि आयोजकांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर सिंहगड इन्स्टिट्यूटनं या ठिकाणी जे सहकार्य केलं त्या सहकार्याबद्दलही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. अशीच प्रेरणा इतरांनी घेऊन हे कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सर्वांनी घ्यावेत अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
त्याचप्रमाणे आदर्श शिक्षक व क्रीडारत्न पुरस्कार प्राप्त विजेते झांबरे सर पंढरपूर हे TV 7 न्यूजशी बोलताना म्हणाले,
महाराष्ट्र राज्य क्रीडा शिक्षक महासंघ यांच्या वतीने आज सांगोला या ठिकाणी सिंहगड इन्स्टिट्यूट कमलापूर येथे आदर्श क्रीडा शिक्षक क्रीडारत्न हा पुरस्कार या संघटनेमार्फत या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या क्रीडा शिक्षकांना भविष्यामध्ये पाठीवरती थाप टाकून प्रेरणा देण्याचं काम या संघटनेनं केलेलं असून आमच्यावरती हा पुरस्कार त्या ठिकाणी त्यांनी दिल्यानंतर निश्चितपणे आजपर्यंत आम्ही राज्य याशिवाय राष्ट्रीय लेवलचे खेळाडू तयार केलेले आहेत. त्याचबरोबर इथून पुढेही आम्ही या ठिकाणी जो पुरस्कार दिलेला आहे त्या पुरस्काराला चांगल्या पद्धतीनं सन्मानित करण्याचं काम आमचे सर्व क्रीडा बांधव निश्चितपणे या ठिकाणी करतील अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या संघटनेलाही या ठिकाणी मी शुभेच्छा देतो की क्रीडा शिक्षकांच्या समस्या ही संघटना या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उचलून धरत आहे. मंत्रालयामध्ये क्रीडा शिक्षकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या या संघटनेचे अध्यक्ष श्री कोतकर सर आणि सोलापूर जिल्ह्याचे टीम, सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी विलास आदमिले सर, भारत इंगोले सर या सर्वांनी या ठिकाणी क्रीडा शिक्षकांच्या समस्या ज्या आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न अगदी मनापासून केलेला आहे आणि आम्हाला सर्व पुरस्कर्त्यांनाही अभिमान आहे की या आदर्श संघटनेनं आम्हाला पुरस्कार दिलेला आहे. धन्यवाद.
शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष व माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी आपले अध्यक्षीय भाषण केले.
प्री टेकअप कंडिशनचा आपला देश आहे. Primary take up, pre take up, take up आणि कन्झ्युम्पशन या अर्थव्यवस्थेच्या चार टप्पे. आणि जो देश अर्थव्यवस्थेत कंझ्युमरला गेला म्हणजे जो भोगी देश बनत गेला, त्यात अमेरिका असो, इंग्लंड असो, फ्रान्स असो, अशा देशात खेळाच्या प्रचंड मुबलक अशा सुविधा निर्माण झाल्या आणि खेळ तिथं वाढत गेला. ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत आपले टप्प्या टप्प्या टप्प्याला वाढत चालले आणि खेळाच्या बाबतीत आपल्या देशाचं मुळीच दुर्लक्ष नाही.
या प्रसंगी माजी आमदार शहाजीबापू पाटील, प्रमुख पाहुणे सुदाम भोरे, सिंहगड कॅम्पसचे डायरेक्टर अशोक नवले सर, राज्याध्यक्ष राजेंद्र कोतकर, नारायण सुर्वे, कार्यक्रमाचे संयोजक भारत इंगोले सर यांच्यासह जिल्ह्यातील शिक्षक व ग्रामस्थ उपस्थित होते. कॅमेरामन शुभम आयवळेसह दीपक आयवळे, TV 7 news, Kamlapur.